तुम्ही आपल्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आहे आणि ह्या साईडला ambarnath स्टेशन आहे.
Break it down, bring it back, I got three whole thoughts, new guap, where that dick, bitches have a lot anymore.
तर नमस्कार मित्रांनो, मी Rahul Gurav स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या मराठी चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण चाललोय ambarnath ला. ambarnath ला शिवमंदिर आहे, प्राचीनकालीन शिवमंदिर आहे. तर आपण त्या मंदिरात जाऊन व्हिजिट करणार आहोत. तर आपल्यासोबत आपला ओमकार आहे आणि प्रतीक आहे. प्रतीक पुढे गेलाय, तो काल ओमकार राहायला गेला होता आपल्याला. मग तो प्रतीक आणि ओमकार थेट दिव्याला भेटतील. तर आपण पण थेट आता दिव्याला भेटूया. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. मित्रांनो, आता आपले मित्र आले आहेत. हाय बाबा.
हाय हाय हाय.
का ओमकार भाई, कधी आला गावावरनं?
हा, झाले दोन तीन दिवस.
झाले किती वेळ यार, ambarnath गाडी गेली इथनं होती.
भाई लेट तू केलास, आम्ही नाही.
एक तास झाला मी इथं आलोय आणि मला बोलतो मी लेट केलंय.
किती गाडी आहे रे?
आता बारा नऊ ची ambarnath लागले फास्ट. चला आता गाडीने प्रवास करूया आपण. मित्रांनो, आता आपण ambarnath स्टेशनला उतरलोय. त्या साईडला ambarnath चा बोर्ड आहे आणि इथं थांबले इथे. आपल्याला त्या साईडला जायचं आहे ईस्टला. चला तर मित्रांनो, पुढे बघू शकता तुम्ही आपल्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आहे आणि ह्या साईडला ambarnath स्टेशन आहे. आता ईस्टला आपण बाहेर पडलो. आता इथून सरळ त्या रोडने आपल्या पुढे चालत जायचं आहे. त्या साईडला ऑटो रिक्षा पण आहे शेअरिंगला, पर पर्सन वीस रुपये. तर पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो, तुम्हाला मगाशी दाखवलं महाराजांचं स्मारक, ते समोर बघू शकता. आणि त्या साईडला आता शेअरिंग ऑटो लागले आहेत, तर आपण आता रिक्षाने जाऊया पुढे. फायनली आम्हाला रिक्षा भेटले. आता इथून आम्ही थेट आता शिवमंदिरला जाणार. तर आता पुढचा प्रवास तुम्हाला बघायला भेटेलच.
सोमित बोलतो प्रेझेंट काय घालायचं? हा बोलतो पाचशे रुपये घालतो तर चिंदी होत नाही तर जेवून आलेलं बघ.
मित्रांनो, पुढे बघू शकता आता तुम्ही मंदिर पाहू शकता. आता रिक्षाला आपल्या इथे सोडलं. वॉकिंग डिस्टन्स तरी पण पंधरा वीस मिनिटं आहे. रिक्षाने आपल्याला किमान किमान दहा सा दहा सात मिनिटं लागली. तर आता आपण जाऊया आतमध्ये.
मित्रांनो, आता आपण नारळ घेतले महादेवाला त्या पुढच्या दुकानात. तर आपण इथून आतमध्ये जायचं आहे. पुढे पाहू शकता प्राचीनकालीन शिव मंदिर. मित्रांनो, आता आपण इथून आतमध्ये जातोय.
ambarnath मधील अंबरेश्वर मंदिर हे महादेवाला समर्पित असून prachin mandir असे ओळखले जाते. हे मंदिर सध्या दोन भागात आहे, गाभारा आणि सभामंडप. गाभारा हा सभामंडपापेक्षा थोडासा खोलगटच आहे, ते तुम्ही पुढे पाहू शकता.
तर ना आपण आता आपलं दर्शन वगैरे झालंय. आतमध्ये एवढा कॅमेरा अलाउड नव्हता करायला, तरी पण आपण छोटे मोठे शॉट घेतले. इथून आता एक्झिट आहे गाभाऱ्यातून. बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवतो आता.
अनेक स्थापत्यकलेचा अप्रतिम नमुना या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि हे मंदिर शिल्पजडित आहे. अंतरात सभामंडप आणि मंदिराचे स्तंभ यावर विविध देवतांचे शिल्प ही साकारले आहेत, ते तुम्ही पुढे बघू शकता व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो, आपलं देवाचं दर्शन वगैरे झालंय. तर थोडक्यात तुम्हाला दोन शब्दाची माहिती सांगतो. आणि हे मंदिर म्हटले जाते एक हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि पा प्राचीन काली पाच पांडवांनी एका रात्रीमध्ये बांधलेले हे मंदिर आहे असे म्हटले जाते. आणि इथे या मंदिराचा परिसर पाहिला तर अतिशय सुंदर आणि मनमोहक आहे. आणि तुम्ही जर श्रावणी सोमवार किंवा महाशिवरात्री येतात तर भाविकांची तुम्हाला प्रचंड गर्दी भेटेल. आता पण थोडीशी पाठीमागे बघू शकता, थोडीफार गर्दी आहे. आणि या मंदिराचा सकाळचा टायमिंग सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. आणि जर तुम्ही येतात दिवसाभरात कधी येऊ शकता, तुम्हाला कुठच्याही वेळी तुम्हाला. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या बाहेर आलो. इकडे पाठीमागं बघू शकता, आता हे बाहेरचा परिसर आहे. तर आता व्हिडिओ इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आपल्या चॅनलला आपण तुम्ही नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर टाटा, काळजी घ्या, बाय बाय.